प्रयागराज तीर्थक्षेत्रावर ज्ञानयज्ञ चालू असताना काही ऋषींनी सूतजींना या विश्वातील, या जगातील शिवलिंगाबाबत प्रश्न केला आणि माहिती विचारली असता सूतजी त्यांना उत्तर देताना सांगतात, बाबांनो, या विश्वामध्ये, या जगामध्ये शिवलिंगाची जी गणना आहे ती कोणीही करू शकत नाही. ही भूमी, सर्व तीर्थे आणि हे जग लिंगमयच आहे. तसेच जे काही पाहिले जाते किंवा ज्याचे वर्णन किंवा स्मरण केले जाते ते सर्व शिवरूपच आहे. स्वर्ग मृत्यू स्वर्ग सॉरी स्वर्ग पृथ्वी आणि पाताळ आदी ठिकाणी ज्योतिर्लिंगे आहेत. कारण देव, मानव आणि असुर या सर्वाकडून भगवान शंकर यांची पूजा, सेवा, आराधना केली जाते. भगवान शिवशंकर हे अतिशय कृपाळू आणि दयाळू आहेत. जगाच्या हितासाठी आणि भक्तावर अनुग्रह करण्यासाठी ते तीर्थाच्या ठिकाणी आणि अन्य स्थानी लिंग रूपाने प्रकट झालेले आहेत.
प्राचीन काळापासून जेथे जेथे भक्तांनी शिवजींचे स्मरण केले आहे त्या भक्तांनी प्रेम भक्तीने आणि अतिथींनी भोळ्या महादेवांना हाक मारलेली आहे. तेथे तेथे भगवान शंकरांनी अवतार घेऊन भक्तांचे कार्य पूर्ण केलेले आहे. तसेच लोकांच्या कल्याणासाठी, लोकांचे कल्याण करण्यासाठी जेथे जेथे अवतार कार्य घेतले त्या ठिकाणी लिंगरूपाने स्थित झालेले आहेत. त्या लिंगाची आराधना करून अनेक महात्म्यांनी सिद्धी प्राप्त करून घेतलेले आहेत आणि पुढेही प्राप्त करून घेतील. सुताजी सांगतात, हे ब्राह्मणांनो, त्यातील काही महत्वाचे ज्या ज्योतिर्लिंग आहेत त्या ज्योतिर्लिंगाची माहिती मी आपणाला सांगतो. सौराष्ट्र सोमनाथ जे गुजरात राज्यामध्ये आहे. दुसरे ज्योतिर्लिंग श्रीशैल पर्वतावर मल्लिकार्जुन असून उज्जैन येथे महाकाल नावाचे ज्योतिर्लिंग आहे. ओंकार तीर्थात ओंकारेश्वर, हिमालयात केदारेश्वर, डाकिनी वनात भीमाशंकर, वाराणसी विश्वेश्वर, गौतमीच्या म्हणजे गोदावरीच्या तीरावर त्र्यंबकेश्वर, परळी वैद्यनाथ, दारुकावनात नागेश्वर, सेतुबंधापाशी रामेश्वर आणि शिवालय सरोवरात घृष्णेश्वर अशी ही बारा ज्योतिर्लिंगे आहेत. जो मनुष्य, जो भाविक भक्त नित्य प्रातकाळी सकाळी स्नान संध्या आटोपल्यानंतर या बारा ज्योतिर्लिंगाचा नामाचा पाठ करतो, या बारा ज्योतिर्लिंगाच्या नामाचे स्मरण करतो, त्यांनी केलेले सर्व पाप नाहीसे होते, त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात. मनुष्याने कोणतीही इष्ट इच्छा मनात ठेवून या बारा ज्योतिर्लिंगाचा प्रातनित्यकाळी जर जप केला तर त्यांची ती इच्छा इहलोकी आणि परलोकी पूर्ण होते. जो मनुष्य निष्काम भावनेने आणि शुद्ध अंतःकरणाने या ज्योतिर्लिंगाचे स्मरण करतो त्याला कधीही गर्भवास सोसावा लागत नाही. या बारा ज्योतिर्लिंगाच्या पूजनाने लोकांच्या दुःखाचा नाश होतो. त्यांना या लोकी आणि परलोकी सुद्धा मोक्ष प्राप्त होतो. या बारा ज्योतिर्लिंगापैकी एखाद्या ठिकाणी आपण दर्शनासाठी गेल्यानंतर तेथील नैवेद्य प्रयत्नपूर्वक प्रयत्न करून मिळवावा आणि तो ग्रहण करावा. त्या नैवेद्याच्या प्रभावाने त्याने आतापर्यंत केलेले सर्व जीवनातील पाप तत्काळ भस्मसात होते. तो नैवेद्य ग्रहण करणाऱ्याच्या दर्शनाने पूजनाने, आराधनेने जे काही फल प्राप्त होते त्याची महती सांगता येत नाही. जो मनुष्य सहा महिने सतत नित्यनेमाने ज्योतिर्लिंगाची पूजा अर्चना करतो, आराधना करतो, त्याला मनुष्य जन्म घेतल्याबद्दल कधीही दुःख वाटत नाही. निकृष्ट योनीमध्ये जन्मलेल्या प्राण्यांनी जर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले तर तो पुढे मिळणाऱ्या जन्मामध्ये शुद्ध आणि श्रेष्ठ क्रमाचरण करून अविनाशी मोक्ष प्राप्त करून घेतो आणि भगवान शिवशंकराच्या कृपेने मुक्त होतो. म्हणून आपण नेहमी शिवलिंगाचे आणि ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेणे कधीही योग्य आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्रीराम जय राम जय जय राम.